नमस्कार मैत्रिणींनो, lifestyle with Divya चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा हॉल व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या इन्स्टावरती किंवा इतर सोशल मीडियावरती ट्रेंडिंगमध्ये असलेल्या अशा साड्यांचे कलेक्शन. तर या साड्या मी कुठून ऑर्डर केल्या, या कशा आल्या आहेत, किमतीच्या मानाने योग्य आहेत की नाही हे जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. याचपूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारे फॅशन रिलेटेड व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळतील. तर ही आहे सर्वात पहिली साडी. ही साडी तुम्ही बऱ्याच रील्समध्ये पाहिली असेल. सध्या खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये फॅशनमध्ये असलेली अशी ही साडी आहे. तर ही ट्रेंडिंगमध्ये असणारी साडी मी बऱ्याच ऑनलाईन शॉपिंग साईटवरती चेक केली तर मिंत्रावरती याची किंमत आहे दोन हजार रुपये आणि ही साडी मी जवळपास अर्ध्याच्या अर्ध्या किमतीमध्ये म्हणू शकता अशी ऑर्डर केलेली आहे, तेही Meeshoवरून. तर Meeshoवरून मी ही साडी ऑर्डर केलेली होती. आता मी तुम्हाला संपूर्ण साडी ओपन करून दाखवते ही साडी मला कशा प्रकारे रिसीव्ह झालेली आहे ते. ही साडी मला मिळालेली आहे पाचशे छप्पन्न रुपयाला. तर हा आहे साडीचा आतील नेसत्या बाजूचा जो पदर असतो तो पूर्ण प्लेन आहे. साडीचा जो कलर आहे तो ॲक्वा ब्ल्यू कलर आहे आणि ड्युअल टोन शेडमध्ये गोल्डन आणि ॲक्वा ब्ल्यू असा कलर आहे साडीचा. संपूर्ण साडी ही प्लेन आहे आणि साडीचं फॅब्रिक बघा, एकदम सॉफ्ट जिमीचू फॅब्रिक आहे. साडीच्या खालच्या बाजूच्या काठाला कटवर्कमध्ये बॉर्डर दिलेली आहे आणि या कटवर्क बॉर्डरवरती सुंदर अशी स्टोन्स डिझाईन दिलेली आहे. गोल्डन स्टोनमध्ये ही डिझाईन आहे. साडीच्या बॉर्डरवरती जे स्टोन्स आहेत ते चिटकवलेले आहेत आणि त्याची क्वालिटीसुद्धा चांगली आहे. आणि साडीचा जो वरचा काठ आहे तो पूर्ण प्लेन आहे आणि संपूर्ण साडी ही अशा प्रकारे ड्युअल टोन शेडमध्ये आहे. संपूर्ण साडीला अशा प्रकारे कटवर्कमध्ये बॉर्डर आहे आणि त्यावरती सुंदर अशी गोल्डन स्टोन्समध्ये डिझाईन आहे. साडीचा कलर तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर आणि शायनी असा आहे. आणि साडीचा जो पदर आहे तोही सेम फॅब्रिकमध्ये आहे, त्यालासुद्धा सगळीकडे कटवर्क बॉर्डर दिलेली आहे आणि सुंदर असे गोल्डन स्टोन्सची डिझाईन आहे. आणि साडीला जी कटवर्क बॉर्डर दिलेली आहे त्याची जी आतील बाजू आहे, मागची बाजू आहे, त्याला व्हाईट कलरमध्ये कॅनव्हास दिलेला आहे. आणि हे आहे ब्लाऊज पीस. साडीच्याच कलरमध्ये ब्लाऊज पीस दिलेला आहे. ड्युअल टोन शेडमध्ये हे ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीस हे पूर्ण प्लेन आहे. याला कोणत्याही प्रकारची lace border, cutwork border दिलेली नाही. ब्लाऊज पीस हे पूर्ण प्लेन आणि जिमीचू फॅब्रिकमध्ये आहे.
तर अशा प्रकारे ही साडी मला रिसीव्ह झालेली आहे आणि ही साडी मला किमतीच्या मानाने खूपच आवडली. तुम्हाला कशी वाटली ही साडी कमेंट करून नक्की सांगा.
तर
मला तर असं वाटतं की ट्रेंडिंगमध्ये असणारी दीड ते दोन हजाराची साडी जर आपल्याला पाचशे ते सहाशे रुपयात मिळत असेल तर घेण्यात काहीही हरकत नाही. ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या साडीची ही सेम कॉपी साडी आहे आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे, त्यामुळे नक्कीच ही साडी खरेदी करा. आणि जर तुम्हाला ही साडी हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर ही आहे नेक्स्ट साडी. ही साडीसुद्धा सध्या खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. खूपच सुंदर अशी साडी आहे. जर तुम्हाला हलक्या फुलक्या आणि डिझायनर साड्या आवडत असतील तर ही साडी तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी कमी किमतीत अशी ही सुंदर अशी साडी आहे. पण मला या साडीमध्ये एक गोष्ट कमी वाटली, ती कोणती ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यापूर्वी ही संपूर्ण साडी मला कशी रिसीव्ह झालेली आहे मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर मी ऑर्डर केलेली आहे ही मरून कलरची साडी. एकदम सुंदर ब्राईट असा रेड मरून कलर आहे आणि या साडीमध्ये ना सर्वच जे कलर्स अवेलेबल आहेत ते खूपच सुंदर फ्रेश आणि ब्राईट असे आहेत. कोणत्याही रंगावरती उठून दिसतील असे आहेत. ते सुद्धा तुम्हाला मी इथे स्क्रीनवरती शेअर करेन. चला तर आता मी तुम्हाला संपूर्ण साडी ओपन करून दाखवते. तर हा आहे साडीचा आतील नेसत्या बाजूचा पदर आणि संपूर्ण साडीवरती अशा प्रकारे पिकॉक डिझाईन दिलेली आहे. या पिकॉक डिझाईनवरती तुम्ही बघू शकता सुंदर अशी गोल्डन थ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सिक्वेन्स वर्कचं काम आहे. याशिवाय यामध्ये ग्रीन आणि ब्ल्यू थ्रेड एम्ब्रॉयडरीसुद्धा आहे आणि साडीच्या या ब्राईट मरून कलरवरती ही एम्ब्रॉयडरी जी आहे ती खूपच आकर्षक दिसते. खूपच सुंदर आणि नाजूक अशी डिझाईन आहे. ही जी सुंदर पिकॉक डिझाईन आलेली आहे ती साडीच्या अर्ध्या बाजूला दिलेली आहे आणि वरची जी साडीची अर्धी बाजू आहे ती पूर्ण प्लेन आहे. साडीची जी खालची बाजू असते, निऱ्याची बाजू असते, त्यावरती ही सुंदर अशी पिकॉक डिझाईन आहे. तर हा आहे पदर. जशी साडीवरती पिकॉक डिझाईन होती तशीच संपूर्ण पदरावरती ही पिकॉक डिझाईन दिलेली आहे. खूपच सुंदर आणि आकर्षक असा हा पदर दिसतोय. खूपच सुंदर आणि नाजूक अशी ही पिकॉक डिझाईन आहे, ज्यामुळे साडीला एकदम रिच असा लुक येतोय. तर संपूर्ण पदरावरती अशा प्रकारे ही पिकॉक डिझाईन दिलेली आहे. तर या व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती जी मला या साडीमध्ये आवडली नाही. तर तुम्ही बघू शकता साडीचे जे काठ आहेत, पदराचा जो काठ आहे त्याला साधी शिलाईसुद्धा नाही, त्याचे धागे तसेच निघालेले आहेत किंवा कसल्याही प्रकारची लेस बॉर्डर वगैरे काहीच नाही दिलेलं. पण संपूर्ण जी साडी आहे ती खूपच सुंदर आहे. साडी एकदम हलकी फुलकी आहे वजनाने, एकदम सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिक आहे आणि त्याच्यावरती जी पिकॉक डिझाईन दिलेली आहे ती तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि आकर्षक नाजूक अशी डिझाईन आहे. तर खूपच सुंदर आणि डिझायनर अशी ही साडी मला खूपच जास्त आवडली. फक्त या साडीचे जे काठ आहेत त्याला एक लेस बॉर्डर असती तर ही साडी अजूनच आकर्षक दिसली असती. तर हे आहे या साडीमधील ब्लाऊज पीस. पूर्ण प्लेन ग्रीन कलरमध्ये हे ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीसचं फॅब्रिक हे विचित्र सिल्क फॅब्रिक आहे. खूपच सुंदर असं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये हे ब्लाऊज पीस आहे. ही साडी स्टाईल केल्यानंतर खूपच सुंदर अशी दिसणार आहे. खूपच सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. तर मला ही साडी खूपच जास्त आवडलेली आहे. याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, याचा कलर आणि याच्यावरची जी डिझाईन आहे यामुळे साडी खूपच सुंदर आणि रिच अशी दिसते. एकदम स्टायलिश लुक देणारी ही साडी आहे. तर ही जी साडी आहे ती मला मिळालेली आहे पाचशे तीस रुपयाला. तर ही ट्रेंडिंगमध्ये असणारी साडी तुम्हाला कशी वाटली, किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला सॉफ्ट आणि वजनाने हलक्या फुलक्या अशा साड्या नेसायला आवडत असतील तर ही डिझायनर साडी तुम्ही नक्कीच खरेदी करा. खूपच सुंदर, हलकी फुलकी आणि स्टायलिश लुक देईल अशी साडी आहे. तर या दोन ट्रेंडिंगमध्ये असलेल्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.